सरकारला अजूनही आपण पूर्ण चर्चा होईपर्यंत, आता ते मंत्री काय म्हणतात आल्यानंतर, बरोबर आहे, आशिष जयस्वाल वगैरे काय मंत्री आल्यानंतर ते काय म्हणतात ते आपण पाहू. आणि त्याच्या 10 गोष्टी विरोधात असते हे समजून घ्या, बरोबर आहे वामनरावजी? तुम्ही अमृत जरी पाजलं तर कुठून आणलं रे सहायच्याला? बुट्टेबोरीच्या समोर गाड्या अडवल्या आहे, ते पोलीसवाले आहे का इथं? ते एसडीएम मॅडम होते ना, ते आपल्या एसडीओ. आम्ही चर्चा बंद करू का तुम्ही गाड्या अडवत असाल तर? पोलीसवाले कोणी आहे का? प्रशासन इथं प्रशासकीय अधिकारी आहे का? त्यांना निरोप द्या, नाही तर मग ते आम्ही रेल्वे अडवू म्हणा तिथं. जिथं कोणी अडवलं असेल आम्हाला त्या एसपी ला सगळेले फोन करा. तुम्ही का आगाऊपणा केला? काय भाजपचे झेंडे घेऊन फिरायचं नाही तुम्हाला तिकडे, नाही तर उठून आम्ही रेल्वेवर जाईन. आमचे माणसं काय अडवले तर तिकडे अडवले माणसं बुट्टीबोरीला, इकडे आमच्यासोबत चर्चा करतात, तिकडे माणसं अडवताय. ही नालायकी आम्ही खपून घेणार नाही. आणि तुम्ही बारीक चिरीक हागलं मुतलं सांगू नका, हे झालं तसं झालं, पंक्चर झाली, ते झालं. इथं काय आलू मोठे खाले आले का पुरणपोळी खाले आले? थोड्या थोड्या गोष्टी सहन करायला लागेल नाही का रे? ते बुट्टेबोरीला कोण अडवलं? बुट्टेबोरीला अडवलंय कोण? बुट्टेबोरीच्या पोलीस स्टेशनला सांगा कसं आहे, शांततेनं आम्ही घेत आहोत. तुम्ही तिकडे पोलीस प्रशासनाला सांगा. मग तिकडे 2 पोलीस वरती गेले, हे 2 पोलीस ऐकते का? एवढे जण टाकला खाली तर मग काय बोंबला, मग आमची चूक. आणि तुम्ही दोघं जण तिथे घेऊन फटक नाही घेणार.
जो उठला तो आपला. आम्हाला तुम्ही तुमच्या मध्ये आम्ही ऐकतो का नाही? ऐकत आहो ना? तुम्ही ऐकलं पाहिजे का नाही? एवढे लोक जर आपण असलो, पहा किती मोठा मोर्चा दिसतो का नाही तुमचा? थोडं ऐका, हे लहान मेंदू असं तर वापरा रे. आहे, बरोबर आहे. ते दोन मंत्री काय म्हणते? काय म्हणते? हा, कशाने येणार आहे? हे काही प्रश्न आहे. मंत्री कशाने येणार आहे? काय नाही येऊ दे, आपल्याला काय चाललं आपल्या बापाचं? हेलिकॉप्टर येऊ दे का वरून येऊ का खालून येऊ दे, काय हा काय प्रश्न आहे का? कशाने येऊन राहिले मंत्री? अरे ते काय नाही येऊ दे ना, काय घोड्यावरच आणू का ते? तुमचं काही असं काय बंडीवरच आला पाहिजे का तो? कशाने आलं चालेल ना तुम्हाला? दोन, एक ते काय भुयार का कोणतरी आहे सहकार मंत्री आणि एक आहे आशिष जयस्वाल. सध्या ते उपलब्ध आहे इथे नागपुरात. ते दोघ जण 4 वाजता येईल. ते आल्यानंतर आपण पुन्हा बसू, तुमच्याशिवाय निर्णय घेणार नाही. आणि काही झालं तरी पहिले लक्षात घ्या, सगळ्याला सगळ्या गोष्टी समजतं का? हनुमानजीची ताकद प्रभू रामचंद्रामध्ये नव्हती आणि प्रभू रामचंद्राची ताकद हनुमानजीमध्ये नव्हती. तुम्ही सगळेले सारखे पाहा जमन का? तुमचं काय म्हणणं? हा, काही काही करायचे नाही, आपल्याला इथंच थांबायचं आहे. घालून तिला आलो का आपण इथंच थांबायचं आहे? अरे काही गोष्टी आपल्याला जे काही प्रशासकीय बाबी आहे, काही गोष्टी स्वीकारावंच लागेल. तुम्ही काय करता? हा जायचं नाही, चौथ्या पोट मी नाही जात शाळेत, माय आई मी जात नाही, नको जाऊ या माय, तसं होतं. अरे काही गोष्टी, काही प्रसंग पाहून, ह्या सगळ्या गोष्टी पाहून आपण चर्चेला गेलो म्हणजे आंदोलन संपायला चाललो का रे? चर्चेला गेलो आपण, समजा मुंबईला गेलो किंवा दिल्लीला गेलो, आपलं आंदोलन दिल्लीला असतं आणि गेलो दिल्लीला म्हणजे आंदोलन संपलं का रे? कोणाला वाटते संपलं असं? हात वरती करा बरं, मी एकट्यात भेटतो तुम्हाला. अरे आंदोलनात जाणं हा काही गुन्हा आहे का? मिटिंगला जाणं गुन्हा असते का रे? समजा इथं नागपूरला मिटिंग ठेवली आणि इथून आम्हाला जावं लागल चर्चेला, बरोबर आहे? आणि चर्चेला हा तिकडे जायचं नाही, मला तुम्हाला विचारा तर तुम्ही त्याचा गलत फायदा घ्याल तर कसं होणार आहे? काही गोष्ट, हा निर्णय तुमचा विषय कुठं महत्वाचा आहे का? जो निर्णय घेतला त्यामध्ये काही गडबड आहे का? बरोबर आहे. मीटिंग मध्ये कुठं होते ते महत्वाचं आहे का? महत्वाचं काय आहे? निर्णय. पॅन्ट शिवला का धोतर दिलं? लक्षात नाही आलं का तुमच्या? आपल्याला पाहिजे पॅन्ट, सरकार देत असेल धोतर, तर तेच त्याला अटकून देऊ ना, घगे फासावर चाल. बरोबर आहे का नाही? तुमचं कसं आहे, तुम्हाला विचारतोय तुम्हाला, तर तुम्ही त्याचा वेगळाच अर्थ काढताय. असं नाही हो. कसं आहे, काही गोष्टी, हा आपला एकच विषय असता का नाही? आपण म्हटलं असतं लिहून पाठवा, आपले विषय आहे 22, म्हणजे उंदीर खाते किड्याले आणि उंदराले खाते मांजर, मांजरीले खाते बोक्या, बोक्याले खाते ती कुत्र, घ्या वांदा, असे विषय आहे आपले. असे सरळ सरळ आहे का? का गेला हा याच्यात असा शिक्कामोर्तब करा असं आहे का? ग्रामपंचायतचा ठराव घेतला, ही जागा याने देण्यात यावी, जमलं. काही गोष्टी आपण आम्ही सुद्धा तुम्हाला मान देतोय आम्ही, का तुमचे निर्णय सुद्धा असे यायला नको वरपंक्ती. आखरी प्रशासकीय गोष्टी समजून घेऊन तुमचे निर्णय आले पाहिजे. आणि त्याच्यामुळं आपण जे काही काही गोष्टी काय असतं, आता मी उपोषण सोडलं, मी 7व्या दिवशी उपोषण सोडलं, बरोबर का नाही? सोडलं, त्याच्या 2 तासानं पाणी पुरं मंडप होऊन गेलं. म्हणजे आम्हाला वाटत नव्हतं सोडा म्हणून, पण सोडलं आपण. काय होतंय, आपण रायगडाला उपोषण केलं 3 दिवसाचं, केलं का नाही केलं? रायगडावर आपली पहिली मिटिंग लावली, म्हणजे चर्चा सुरू झाली का नाही झाली? मग ते प्रोसिडिंग, ते ट्रॅफिकवाले पोलीसवाले आता डबल डबल सांगायचं असेल तर त्या मंत्र्याला येऊ नका देऊ तुम्ही इकडे. आमच्या लोकांना हात लावत असाल तिकडे ट्रॅफिकवाले, तो ट्रक आता पलटला का रे तो? त्याची आवाज सोडून टाकणे तो सहाय्याची आपलाच आहे. पोलीसवाले तिकडे कोणी ट्रॅफिक तुम्ही इकडे तिकडे हालचाल करू नका. का कुठला जाम होता? हा, मला वाटते प्रशासकीय अधिकारी गेले का? हे ते गेले का? एसडीओ साहेब कुठं आहे? गेले का सगळे? तिथे यांचा ठाणेदार नाही. अरे कोणी अधिकारी असेल तर ते बुट्टेबुडीतले लोक सोडता का तुम्ही? चंद्रपूरचे सोडले का? नाही, चंद्रपूरला अटकवलं होतं ना त्यांना, प्रॉपर चंद्रपुरात झालं होतं ते, सोडले का? पोलीस अधिकाऱ्यांनी ह्या उगा शहाणपणा करू नका तुम्ही. आम्ही शांततेत आंदोलन सुरू आहे, तुम्ही जर असं करत असाल तर आम्ही सरळ मग रुळावर जाईन, अर्धे लोक रामगिरीवर रवाना होऊ मुख्यमंत्र्याच्या घरी. तुम्ही इथं उगाच जर हे धंदे सुरू केले, हे ट्रॉफिक आवडू दे, ते असं करू दे, तर आम्ही सरळ रामगिरीवर निघू अर्धे आणि अर्धे रुळावर जाऊ. पोलीसवाल्यांना लक्षात घ्या, याच्यानंतर आम्हाला एक जरी घटना ऐकायला आली तर आम्ही कोणाचं ऐकणार नाही. मग मीटिंग हो नाही हो काय होते पाहिलं जाईल, आम्ही पाहून घेऊ सगळं. तुम्हाला कसं असं म्हटलं 2-3 शिव्या का लगेच हा जमलं बे बा, याच्यातच डोकं आहे फक्त. आम्ही चटणी खाल्ल्यानं आगवण लागते माहिती आहे का तुम्हाला? त्याला कसं पाहिजे शिव्या दिल्या का हा जमलं बे, आपला मस्त आहे. काय राजा भोगे लावून टाकून, हे काढून टाकून, ते असं करून त्याने कापून टाकून भलतं झोमलं. अरे थोडा काही गोष्टी वेगळ्या डोक्याने विचार करावा लागेल ना तुम्हाला. सगळ्या गोष्टी एकसारख्या पाहता का? एखाद्या पटातल्या बैलाने तिला कोंबे टोचले तर तुम्हाला मारून टाकल ना तो, बरोबर नाही का?
हॅलो. अरे मी काय म्हटलं किशोरदा,
आणि म्हणून आता आपण मंत्र्याची 4 वाजेपर्यंत वाट पाहू.
हॅलो, केली केली. मी काय म्हटलं, हॅलो, ऐका ना, माझी शेवटली बॅटरी चालू आहे कॅमेऱ्याची.
आणि कोणाला बसवतो तू? अरे अरे हे कॅमेरे आहे म्हणून आपण महाराष्ट्रात चाललो, हे असे वांदे आहे.
हॅलो, माझी शेवटली बॅटरी चालू आहे कॅमेऱ्याची.
हे न जर दाखवलं नसतं तर तुम्ही आले असते का इथं?
हो, संपत आली शेवटली.
हे किती महत्वाचे लोक आहे, कधी अक्कल येईल तो म्हणजे त्याला बस म्हणते खाली, बस खाली, आणि काय कर
लवकर एखादी युनिट पाठवा इकडे. अरे कुठे इथे चार्जिंगवर, चार्जिंग हेच नाही ना, हायवेवर आहे.
जय त्या रेल्वेवरून वापस आले.
कुणाला पाठवा लवकर, अनिकेत वगैरेला.
टाळ्या वाजवा एकदा.
अनिकेतला पाठवा लवकर इकडे.
आणि ह्या वरच्या लोकांसाठी का एकही ट्रक नाही गेला पाहिजे.
अनिकेत.
आता पोलीसवाला आला तर मला सांगा, अशा खाली टाकून सहाय्य केले.
हा.
चला.
अरे, चार्जिंग तर आहेच नाही दादा कुठे, हायवेवर आहे.
ओके, आता थोडा वेळ असेच बसा, थोडा वेळ असेच बसा.
सर्व दुकानं वगैरे बंद आहे.
उठाल का कोणी?
सर्व दुकान वगैरे बंद आहे इकडे.
पाणी किती पाठवू का?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.